आणि आपण सर्व माझे बंधू भगिनी, मीडिएटर बनण्याकरताचा इतका उत्साह पाहून मला खरंच आनंद होत आहे, कारण एखादा प्रोग्राम आपण ठेवणं आणि कंपल्सरीली तिथे अटेंडन्स मॉब गोळा करणं आणि स्वतःहून स्व इच्छुक बनून त्या प्रोग्राममध्ये सामील होणं, या दोन्ही गोष्टींमध्ये खूप मोठा डिफरन्स आहे. आणि तुम्ही सर्वजण स्व इच्छेने मीडिएटर बनण्याकरता इच्छुक आहात आणि त्या प्रोसेसमध्ये भाग घेण्याकरता इच्छुक आहात, हे पाहून खूपच आनंद होत आहे. आणि त्याच्यामुळे तुमच्या या प्रयत्नाला नक्कीच यश मिळेल आणि 100% तुमची मीडिएटर बनण्याची प्रोसेस ही लवकरात लवकर, म्हणजे मी म्हणेन की 2 महिन्यात सुद्धा आपली कंप्लीट होऊ शकते आणि 100% तुम्ही मीडिएटर बनवू शकता. तर महत्त्वाचा क्वेश्चन याच्यामध्ये काय निर्माण होत आहे की मीडिएटर बनणं, त्याच्यासाठी काय करावं लागणार आहे आणि प्रोसेस काय असू शकते. तर बेसिकली मीडिएशन प्रोसेस जी पूर्ण आपण चालवतो ती व्हॉलेंटरी प्रोसेस आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे व्हॉलेंटरीनेस तुमच्याकडून, मीडिएटरकडून असणं आवश्यक आहे. आणि तुम्ही आज इथे उपस्थित आहात आणि इतकं सगळं कवडे सरांनी पण सांगितलं की सगळेजण मागच्या 6 महिन्यापासून ते प्रयत्नात आहेत, तर त्याच्यावरून दिसतं की basically you all are ready आणि व्हॉलेंटरीली तुम्हाला या प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा आहे. तर हा डिफरन्स मी का महत्त्वाचा मानते, तर बेसिकली कसं होतं की 2 व्यक्ती आहेत आणि एखाद्याने शिक्षण घेतलं म्हणून तो तिथंपर्यंत पोहोचला. जसं आपण लॉयर पण बघतो की एखाद्याचं ध्येयच असतं की मला लॉयर बनायचे आणि एखादा कसा चुकून फिरत फिरत आलेला असतो, मग काय करायचं म्हणून शिक्षण लॉचं घेतलेलं असतं आणि मग तोही लॉयर झालेला असतो. तर दोन्ही गोष्टींमध्ये खूप डिफरन्स असतो आणि आपण सगळेजण तो समजू शकता की जो डेडिकेटेडली काम करतो लॉयर बनून तर त्याची प्रॅक्टिस कशी चालते आणि जो चालत बोलत असं चला वेळ मिळाला तर काम करू तर त्याची प्रॅक्टिस कशी चालते. तर मीडिएशन हा सुद्धा जो काही महत्त्वाचा पार्ट आहे आणि ती एक प्रोसेस आहे. म्हणजे आज तुम्ही दुकानात एखादी गोष्ट खरेदी करण्यासाठी गेलात आणि तुम्ही ती वस्तू खरेदी केली आणि विषय संपला असं नाही आहे. आणि कोर्टाची जी प्रोसेस आहे ती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपण LLB केलेलं आहे, तेवढं शिक्षण 3, 4, 5 जे काही वर्ष आहेत आपले तेवढं घेतलं आणि डे टू डे आपण कोर्टात काम करत आहोत, तेव्हा प्रॅक्टिस केल्यानंतर आपल्याला समजून आलं की this is kind of things की आपल्याला एक परफेक्ट लॉयर बनण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करणं गरजेचं असतं.
तर तसं मीडिएटर बनण्यासाठी सुद्धा तुमचा तसा इन्व्हॉल्वमेंट असणं गरजेचं आहे त्या गोष्टीमध्ये. आणि इथे कोर्टात कसं आहे की सेटल प्रिन्सिपल्स आहेत आपल्याकडे, बुक्समध्ये आपण ते शिकून आलेलो आहे की IPC कसा आपल्याला अट्रॅक्ट करायचा आहे आणि सेक्शन 379 कुठल्या इन्ग्रेडियंट्समध्ये लागणार आहे किंवा 420 कुठल्या इन्ग्रेडियंट्समध्ये लागणार आहे आणि त्याच्यानंतर त्याची केस कशी चालवायची हे आपल्याला माहिती असतं. पण मीडिएशनमध्ये आता हे मीडिएशन प्रोसेस स्ट्रक्चर्ड प्रोसेस आहे ती. आणि मग ही प्रोसेस का आपण त्याला म्हणतो, कारण त्याच्यामध्ये कसा तो मॅटर रिझॉल्व्ह करायचा याला तसं बघितलं तर कुठलाच नियम नाही आणि बघितलं तर खूप नियम आहेत. आता का नियम नाहीत, तर आपण ग्रामपंचायत लेवलला किंवा आपल्या आधी आपण छोटे होतो तेव्हा किंवा आधी आता सुद्धा कुठल्या काही खेडेगावांमध्ये ही प्रोसेस आहे की तिथला तो गाव तलाठी असतो किंवा मुखिया जे म्हणतो आपण, तर ते तिथे डिस्प्यूट रिझॉल्व्ह करतात. मग त्यांचा काही कोर्स झालेला आहे का? त्यांना काहीच माहीत नाही, निगोसिएशन टेक्निक्स माहीत नाही आहेत किंवा जे टेक्निक्स म्हणजे आपण जे सेटल केलेले रूल्समध्ये आहेत तर ते काहीच माहीत नाही आहेत त्यांना, but still they are settling the disputes. मग ते पण तिथे करत आहेत. मग आपण जर इतिहासात बघितलं तर श्रीकृष्णाने पण तिथे प्रयत्न केले होते की मॅटर सेटल करण्यासाठी. त्याच्यानंतर अंगदने प्रयत्न केलेला होता की सीताला जर तुम्ही परत दिलं तर मी त्यांना घेऊन जातो आणि मग हे जे काही सगळं रामायण होणार आहे तर ते आपल्याला टाळता येऊ शकतं. पण तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलं रावणाने की काही झालं तरी मी काही देणार नाही. तर जी टोकाची भूमिका असते, जे आपल्या पार्टीज ॲक्च्युअल आपण जेव्हा मीडिएशन करतो किंवा कोर्टातल्या प्रोसेसमध्ये सुद्धा आपण बघतो, तर ती टोकाची भूमिका घेणारी काही लोकं असतात की मला करायचंच नाही आहे, मला द्यायचंच नाही आहे काही. मग असा भाग घेतल्यानंतर मग तिथे अंगद सुद्धा फेल्ड मीडिएशन मध्येच ते येऊ शकतं की अंगद सुद्धा फेल झाला आणि त्याच्यामुळे मग रामायण घडलं आणि त्याच्यामुळे जे काही कॉन्सिक्वेन्सेस सगळे झाले ते आज आपण रामायण म्हणून सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यानंतर श्रीकृष्णाने पण प्रयत्न केला होता, त्यांना सांगितलं की ठीक आहे तुम्ही राज्य पूर्ण द्यायला तयार नाही आहात पण ॲटलिस्ट 5 गाव द्या. पहिले तर 5 राज्य द्या, 5 राज्य नाही म्हणून सांगितलं, मग 5 गावं तरी द्या म्हणून सांगितलं, 5 गावं पण द्यायला नकार दिला, 5 तालुके द्या म्हणले, 5 तालुके पण त्यांनी दिलेले नाही आहेत. आणि अशा पद्धतीने त्यांच्या कुठल्याही म्हणजे डिमांडला अगदी तुटपुंजी जी डिमांड होती तर ती सुद्धा त्यांनी द्यायला नकार दिला. आणि मग शेवटी महाभारत घडलं आणि त्याच्यामध्ये किती जीवितहानी झाली आणि वित्तहानी किती झाली आणि जे काही नरसंहार झाला तो आपण सर्वांनी पाहिलेला आहे किंवा ऐकलेला आहे, वाचलेला आहे. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ह्या सगळा जो काही विषय आहे हा आपल्याला सोसायटी चांगली घडवण्यासाठी म्हणजे कसा आपण सोसायटीमध्ये जे काही लोक आहेत तर त्यांना जर आपण चांगले मीडिएटर बनवून जर आपण त्यांना चांगल्या गोष्टी समजवू शकलो आणि त्यांनी जर त्या ऐकल्या तर हे जसं पीसफुल रामायण किंवा महाभारत आज फेल्ड मीडिएशन म्हणून आपण पाहतो, ते जर सक्सेसफुल झालं असतं तर काहीतरी वेगळी परिस्थिती असू शकली असते.
तर असा जो हा चांगला समाज निर्माण करण्यासाठी आपल्या सर्वांवरती मग ही रिस्पॉन्सिबिलिटी येते की आपल्याला चांगले मीडिएटर्स आवश्यक आहेत, जे प्रत्येक पार्टीला समजून सांगतील, त्यांचे प्रॉब्लेम्स अंडरस्टँड करतील आणि मग एक चांगली सोसायटी आणि मग अनुषंगाने चांगला देश पण आपण घडवू शकतो. आणि ह्या सगळ्यातून आपली पण फॅमिली त्याच सोसायटीमध्ये राहणार असते. आपली फॅमिली काही या सोसायटीच्या बाहेर आहेत, आपली मुलं काही वेगळीकडे राहणार आहेत, असं काही भाग नाही आहे. मग ही जर सोसायटी आपल्याला चांगली निर्माण करायची आहे तर त्यांचे प्रॉब्लेम्स समजून घेणं गरजेचं आहे. आणि हे प्रॉब्लेम्स कुठल्या लेवलचे असू शकतात, कुठल्या पद्धतीचे असू शकतात आणि मग कुठले मॅटर्स आपण मीडिएशनमध्ये रेफर करू शकतो, हे सगळं आपल्याला त्या क्रायटेरियामध्ये दिलेलं आहे. जसं आता सरांनी एक रिक्वेस्ट केली कवडे सरांनी की आम्हाला कोर्स करायचा आहे तर त्याची काय टेक्निक्स असू शकतात किंवा कशा पद्धतीने करता येऊ शकतात. तर बेसिक असं होतं की पूर्वी सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट यांच्या थ्रू फक्त कोर्सेस घेतले जायचे आणि आत्ताही मार्केटमध्ये इंडिपेंडंट स्वतंत्र अशा संस्था आहेत ज्या तुम्हाला कोर्सेस अवेलेबल करून देतात. पण आपण जेव्हा मीडिएटर म्हणून एम्पॅनल होतो तेव्हा एम्पॅनलमेंट होण्यासाठी आपल्याला Mediation and Conciliation Project Committee he ji supreme कोर्टाची आहे तर त्यांचं सर्टिफिकेट आपल्याला आवश्यक आहे कुठल्याही डिस्ट्रिक्ट इन्स्टिट्यूटमध्ये काम करण्यासाठी. डिस्ट्रिक्ट किंवा तालुका इन्स्टिट्यूट आपण जे काही मीडिएशन सेंटर्स असतात तर ते ॲफिलेटेड, त्याच्यामध्ये जर तुम्हाला काम करायचं आहे, एम्पॅनलमेंट स्वतःची करायची आहे तर तुम्हाला तो कोर्स आणि ते सर्टिफिकेट आवश्यक आहे. जर ते सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला एम्पॅनलमेंट मिळणार नाही. पण मग काय होऊ शकतं, आता काही काही जण काही ॲडव्होकेट्स असे आहेत की आउट ऑफ इंडिया त्यांनी जाऊन मीडिएशनचा कोर्स केलेला आहे आणि त्यांच्याकडे तिकडचे सर्टिफिकेट आहे. पण मग विषय एकच आहे की जसं आपण बघतो की मीडिएशन किती लेवलचं करता येतं आपल्याला, दोन लेवलचं आहे. एक तर प्रायव्हेट मीडिएशन करता येतं आणि एक आपण कोर्ट अनेक्स्ड मीडिएशन सेंटर्स जे आहेत तिथे आपण मीडिएशन करतो. मग जर तुम्हाला ॲज अ लॉयर जसं तुम्ही प्रॅक्टिस स्वतःची चालवत आहात आणि एक पॅनल ॲडव्होकेट असतो की जो फक्त DLSAशी किंवा तालुका लिगल सर्व्हिसेस कमिटीशी अटॅच राहून तो तिकडचं काम पाहतो. मग तसं तुम्हाला जर प्रायव्हेट मीडिएटर बनायचं असेल तर तुम्ही कुठलाही कोर्स करू शकता. Not necessary की तुम्हाला मग तो सुप्रीम कोर्टचाच पाहिजे किंवा आता आपण जी प्रोसेस बघितली राहण्याची आणि हे सगळं करून वगैरे ते पण काही आवश्यक नाही आहे. ऑनलाईन पण तुम्हाला कोर्सेस उपलब्ध आहेत, दिल्लीचे इन्स्टिट्यूट आहेत, आउट ऑफ इंडिया पण काही इन्स्टिट्यूट्स आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड करतात. त्यांच्या फीज पण तेवढ्या हायर लेवलच्या आहेत त्या, पण त्या फीजवर पे करून आपल्याला करायचं असेल तर तुम्ही मीडिएटर बनवू शकता. आणि तो मीडिएटर बनल्यानंतर तुम्ही तुमच्या बोर्डवरती लावू शकता की you are the mediator जसं तुम्ही लॉयरचा बोर्ड लावतात, त्याच्यामध्ये तुम्ही मीडिएटर म्हणून करू शकता. आणि मीडिएशन ॲक्ट जो नवीन आलेला आहे, तर त्याच्यामध्ये मीडिएशन इन्स्टिट्यूटची सुद्धा कन्सेप्ट आहे. तर ती कन्सेप्ट काय सांगते की जसे तुमचे फर्म्स असतात, लॉ फर्म्स आहेत, तसे तुम्ही मीडिएशन इन्स्टिट्यूट पण करू शकता. म्हणजे 10 ते 12 मीडिएटर्सना तुमच्याच फर्ममध्ये, जसं लॉची फर्म आहे तशा इन्स्टिट्यूटमध्ये एम्पॅनल करून घेऊ शकता. आणि त्यांनी फक्त हे जे केसेस कोर्टात जसं आपण बघतो तसं त्यांनी कोर्टातल्या केसेस न पाहता फक्त त्यांनी काय करायचंय, मीडिएशन्स करायचे. मग तुमचं नाव असेल, जे पण काही नाव तुम्ही द्याल त्या मीडिएशन सेंटरला, तर प्रायव्हेट इन्स्टिट्यूट काढून मीडिएशन सेंटर तुम्ही चालवायचं आहे आणि तिथे तुमचे एम्पॅनल जितके पण मीडिएटर्स आहेत तर ते तिथे काम करतील आणि त्यांची सॅलरी किंवा त्यांचं जे काही आहे तर ते इन्स्टिट्यूट ज्यांनी ओपन केलेले आहे तर ते पाहतील सगळं की त्यांना किती सॅलरी द्यायची आहे, काय करायचे आहे. आणि त्यांचे केसेस पण येणं हे सगळं लॉ फर्म सारखंच राहील. मग तुम्ही किती ॲडव्हर्टाइजमेंट करणार आहात, तुम्ही किती लोकांना कसे अप्रोच करणार आहात आणि ते तुमच्याकडे मग पेंडिंग डिस्प्यूट्स पण आपण घेऊ शकतो मीडिएशनमध्ये आणि प्री लिटिगेशनचे डिस्प्यूट्स पण घेऊ शकतो. आता PMC आणि इकडचे जर आपण डिस्प्यूट्स पाहिले, म्हणजे वॉटर टॅक्स असतील किंवा इतर टॅक्सचे, तर तिथे म्हणजे करोडोंचे डिस्प्यूट्स आहेत, करोडो रुपये इन्व्हॉल्व असणार आहे. मग असे डिस्प्यूट्स हे कोर्टात आलेलेच पाहिजेत असं नाही आहे ना. प्री लिटिगेशन आणि पोस्ट लिटिगेशन दोन्ही पद्धतीचं हे मीडिएशन हे होऊ शकतं. मग तुम्ही तुमच्या सेंटरमध्ये दोन्ही मीडिएशन चालवू शकता. तर हा नंतरचा प्रोसेस आहे. फर्स्ट तुम्ही मीडिएटर तुम्हाला बनावं लागेल. सांगितलं तसं एक ऑनलाईन मीडिएशन कोर्स आहेत किंवा फिजिकल कोर्स आहेत, हे आउट ऑफ इंडिया पण आहेत, इंडियामध्ये बऱ्याच ठिकाणी इन्स्टिट्यूटमध्ये आहेत. पण आपल्याला जर डिस्ट्रिक्ट कोर्ट किंवा हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट किंवा तालुका कोर्ट यांना अफिलिएटेड मीडिएटर बनवून काम करायचं असेल तर तुम्हाला MCPCचा कोर्स होणं आवश्यक आहे, 40 आवर्सचा. मग तुमच्याकडे कितीही 100 सर्टिफिकेट जरी असले तरी सुद्धा मग ते एक MCPCचं नाही आहे म्हणून मग आम्ही तुम्हाला ते अफिलिएशन देत नाही, म्हणजे आम्ही इन the sense की सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट देत नाही. मग हा कोर्स करण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, तर आधी ते काय करायचे की स्वतःच खर्च करायचं, म्हणजे हे म्हालसा असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, ते काय करायचे की फक्त आपल्याकडून लिस्ट मागवून घ्यायचे आणि मग एखाद्या सेंटरमध्ये जसं यशदा वगैरे आहे तर तिथे सगळा जो काही खर्च होईल ते म्हालसा पे करेल, कारण फंड्स आपल्याला गव्हर्नमेंटकडून यायचे. आणि मग त्याच्यामध्ये प्रत्येक बॅचमध्ये जेवढे काही ॲडव्होकेट्स असतील तर त्यांना आपण मीडिएशन चा कोर्स करून देऊन त्यांना मीडिएटर बनवत होतो. पण त्याच्यानंतर असं झालं की त्याच्यामुळे इतका स्टेट गव्हर्नमेंटवरती त्या फंड्सचा लोड यायला लागला आणि मग ते फंड्स येणं कमी झालं आणि मग ते जसं येणं कमी झालं तर मग हा सगळी प्रोसेस थोडीशी ठप्प झाली. म्हणून आपण पाहिलं असेल की आधी जे 10-15 मीडिएटर झाले ते झालेत आणि त्याच्यानंतर आपल्याकडे मीडिएटर्स बनलेलेच नाही आहेत.
आणि हा सगळा बॅकलॉग त्याच्यामुळे क्रिएट झाला. पण मग आता असं आहे की मीडिएटर्स जे आहेत त्यांना ट्रेनिंग देण्यासाठी जे ट्रेनर्स येतात, तर त्यांचा खर्च हे सुप्रीम कोर्ट करेल किंवा म्हालसा करेल आणि बाकीचा जो खर्च आहे, कारण बॅचेस मोठ्या मोठ्या होऊ शकतात ना. ॲप्लिकेशन्स जर आपण पाहिले तर आत्ता माझ्याकडे 300-400 ॲप्लिकेशन्स आहेत पुणे बारचे. त्याच्यानंतर आपल्या इकडचे 150-200 ॲप्लिकेशन्स इकडचे फॅमिली कोर्टचे असू शकतात आणि प्रत्येक तालुक्याचे बघितले तर 150-200 ते प्रत्येक तालुका वाईज आहे. जसं बारामती, खेड वगैरे तिकडचे जास्त आहेत आणि छोटा तालुका असेल तर कमी आहे. मग एवढा सगळा खर्च ॲट ए टाइम करणं, that is not possible. त्याच्यामुळे वाद जेव्हा आमच्या समोर आला मीडिएशन सेंटरमध्ये, तेव्हा ते दोघं आले आणि त्यांना आम्ही फक्त एक क्वेश्चन विचारलं की let us meet आणि डिस्कस. म्हणजे निगोशिएशन टेक्निक्समध्ये जे दिलेलं असतं की आपण जॉईंट सेशन घेतो आणि मग प्रायव्हेट सेशन्स पण घेतो. मग जॉईंट सेशनमध्ये दोघांना समोर बसवलं आणि दोघांनाही सांगितलं की आपण डिस्कस करूया की what are the problems. तर ती येऊन म्हणे की नाही, मला राहायचंय याच्यासोबत, मला डिवोर्स द्यायचाच नाहीये, मला राहायचंय. तो मुलगा म्हणे की तो लगेच उभा राहिला, मला मॅडम राहायचं नाहीये, my decision is final आणि मला जायचं, म्हणजे मला थांबायचं पण इथं नाही आहे. जर मला द्यायचंच आहे डिवोर्स तर मला पुढचं काही डिस्कशनच करायचं नाही आहे आणि मला जायचं आहे. मग ती मुलगी म्हणे की मग काय प्रॉब्लेम्स काय आहेत हे तरी डिस्कस करूया ना, ॲटलिस्ट सिंगल प्रॉब्लेम. आम्ही काही म्हणत नाही की तुम्ही राहा किंवा नाही राहू नका, that is your decision because process is voluntary. पण प्रॉब्लेम काय आहे हा फक्त जर तुम्ही एक प्रॉब्लेम जरी मेन्शन केला, आम्ही पुढे काहीच विचारत नाही तुम्हाला, पण तुम्ही जस्ट प्रॉब्लेम मेन्शन करा. पण कोणीही चुप, म्हणजे दोघेही चुपचाप बसलेले, प्रॉब्लेम कोणीच काही सांगायला तयार नाही. आणि मग असं करता करता 15 मिनिटं झाली तर हे दोघे कोणी एकमेकाचा चेहरा बघायला, म्हणजे ती मुलगी तर रेडी आहे, त्याच्यामुळे ती ट्राय करत होती, पण तो काही त्याला रिस्पॉन्स देत नव्हता. आणि दोघेही एकतर डेट द्या किंवा मॅटर फायनल करा मॅडम, आम्ही जे काही असेल ते कोर्टात बघू आणि संपवा. तर अशा केसमध्ये किती जण आहेत की जे म्हणतील की जाऊ दे आता, मग मॅटर is not settle ना, होतच नाही, तो नाहीच म्हणतोय आणि ती जायचं म्हणते, तर होऊ शकत नाही ना मॅटर हा. तर किती जण याच्यातले म्हणतील की आता मॅटर हा not settle करून परत पाठवायचा? की हात वर करा, किती जण म्हणतील की not settle करून परत पाठवा? सगळ्यांनी not settle केला?
तिथे स्किलची आवश्यकता जास्त. तिथूनच स्किल सुरू होते ना.
काय काय?
Not settle नाही देणार तुम्ही रिपोर्ट, सेटल म्हणूनच देणार.
सगळ्यांना बेस्ट मेडिएटर व्हायचं.
सगळ्यांना बेस्ट मेडिटर.
बेस्ट मीडिएटर व्हाल ना, पण तुम्ही ट्रीट करा स्वतःला की तुम्ही बेस्ट मीडिएटर झालेला आहात, कारण तुम्हाला वाटतंय की ट्रेनिंगची काही गरज नाहीये. तो तर एक पर्चा आहे, तो आम्ही मिळवू. ते काय कसा मिळवायचा तेवढं आम्हाला सांगा, तो आम्ही मिळवू. पण आता तो आलेला आहे तुमच्याकडे, certificate is in your hand, तर काय करणार?
नाही तरी ट्राय करणार, थोडंसं ट्राय करायचं मेडिएटर म्हणून थोडंसं त्यांच्यासाठी परत प्रयत्न करायचे.
हां.
आपण दोनदा यायला सुरुवात करा.
कारण काय समोरच आली नाही ना साहेब, की कशामुळे चाललंय, कशामुळे नाही राहायचं त्याला. हिला तर राहायचंय. त्यामुळे जेव्हा राहायचंय एक पार्टी म्हणेल तर तेव्हा सोडायचंच नाही त्यांना. ते सेटलमेंट करून सोडायचं असा.
आणि एका सेशनमध्ये बोलतच नाही ते, 2-4 वेळा तुम्ही ट्राय केल्यावर नक्कीच ते बोलतात आणि मग ते खूप बोलतात.
हो. हां.
मॅडम आम्हाला परत परत बोलवू नका, पैसा जातोय येण्या जाण्याचा.
हां.
युपीतनं ते का दुसऱ्या कुठल्या स्टेटमधून होते, सुप्रीम कोर्टात यायचे, त्याच्यामुळे दिल्लीला जाण्या येण्याचा खर्च काही परवडत नाही.
बघा, डिव्होर्स घेणं खूप सोपं आहे, पण एकत्र राहणं खूप अवघड आहे. आणि जीवनात जे गोष्टी अवघड आहेत ना त्याच करायला पाहिजे, असं सांगायला पाहिजे आपण.
पण मुलगा म्हणतो मला आता काही राहायचं नाही मॅडम, मी तर खालच्या कोर्टात अपियर्स होतो,
त्याच्यातले पाच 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 गुण आधी विचारून घ्यायचे की तुझ्यात याच्यामध्ये पाच गुण काय चांगले, त्यांच्यामध्ये पाच गुण काय चांगले.
पाच.
आम्हाला काही
यांनी
हां, हां.
सांगायचंच नाही.
जर सुरुवात केली तर मग ते बोलायला लागतील. मग पळून जाणार लगेच.
बरोबर.
मला डिवोर्सच घ्यायचा म्हणून लगेच निघून नाही जाणार, तो थांबेल आणि बोलायला लागेल.
तर फॅक्ट ह्या ज्या केसमधल्या फॅक्ट होत्या की ते त्यांच्यामध्ये काय डिस्प्यूट होता हे मी तुम्हाला आधीच ओपन केलं होतं, बट स्टार्टिंग अशी झाली होती की ते ओपन अपच नव्हते आणि फक्त आले आपल्यासमोर आणि हा म्हणतोय की नाही, ती म्हणते की राहायचंय. तर मग शेवटी आम्हाला काही कळेना की याच्यात आता काय करावं. पण बॉडी लँग्वेज जी सांगत होती का मीडिएशन कोर्स गरजेचे आहे, तर त्याच्यामध्ये ते आपल्याला communication skills, quarrel, dispute, conflict कसा होतो इथंपर्यंत शिकवतात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बॉडी लँग्वेज पण आपल्याला रीड करायला शिकवतात. जनरली आपल्याकडे ते असतं स्किल, पण अजून जास्त चांगल्या पद्धतीने आपण ते समजू शकतो. एखाद्याची बसण्याची स्टाईल, मग बोलण्याची स्टाईल, मग कधी कधी बोलणं पण गरजेचं नाही आहे, सायलेन्स. जसा तो मुलगा होता, ही बोलायची पण तो सायलेंट होता, त्याला की मला काही सांगायचं पण नाही आणि मला काही करायचं पण नाही, अशी पद्धत होती. मग सायलेन्समधून आपल्याला काहीतरी गेस वर्क करावं लागतं की काय प्रॉब्लेम असू शकतो. मग त्याच्यानंतर आम्ही त्यांना असं केलं की दुसऱ्या रूममध्ये त्यांना पाठवलं आणि म्हणलं आम्हाला प्रॉब्लेम सांगायचा नाही, काही हरकत नाही, तुम्ही डिस्कस करा, तुम्ही एकमेकाला तरी डिस्कस कराल. कारण त्या मुलीने सांगितलं की 2 वर्ष हा मुलगा जे घर सोडून गेला तो परत काही आलाच नाही.
आणि त्याच्यामुळे I have to talk with him. मग त्यांना थोडासा स्पेस दिला, मग ते बोलले वगैरे आणि मग त्यांच्या चेहऱ्यावर थोडीशी स्माईल आम्ही पाहिली दोघांच्याही चेहऱ्यावर. आणि मग थोडंसं अजून एक सेशन आम्हाला बसायचे, मग असं करत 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 मग हा प्रॉब्लेम समोर आला की प्रॉब्लेम हा होता की जे मी ट्रॅडिशनली वागत नाही किंवा मी जे काही माझं स्टँडर्ड आहे त्याच्याप्रमाणे मी राहते, हे तुला जर आधी माहिती होतं आणि तेव्हा तू मला नाही सांगितलंस तर तू आत्ता तो ऑब्जेक्शन कसा रेज करू शकतो. आणि त्या मुलाचं असं म्हणणं होतं की माझं अंडरस्टँडिंग आहे हिच्यासोबत, म्हणजे मला पटतंय ही जे काही सांगतेय, पण माझ्या घरच्यांना मी समजावू शकत नाही आणि नाही मी घरच्यांना सोडून राहू शकतो. मग अशा पद्धतीत मी परिस्थितीमध्ये मी काय करू, हा त्याचा ग्रीवन्स होता. मग ते दोघांनाही समजून सांगितलं, मग त्यांच्या आईवडिलांना बोलवण्यात आलं आणि मग तो मॅटर थोडासा आपल्याला सॉर्ट आउट करता आला की तुम्ही सेपरेट राहा, कधी कधी ओकेजनली घरी जा आणि मग तो कोरम तुम्ही सांभाळू शकता. तर अशा पद्धतीने ते सेटल करण्यात आलं. मग हे जे काही सायलेन्स आहे, बॉडी लँग्वेज आहे, कम्युनिकेशन टेक्निक्स आहेत, नाहीतर बरेचदा असं होतं की मॅटर आलं की पहिल्यांदा विचारणं होतं की होणार आहे का, झालंय का, जायचंय की नाही जायचंय, वेळ नाही आहे माझ्याकडे, पटापट सांगा काय करायचंय, नाहीतर मी इथे रिपोर्ट लिहितो. किती आपल्याला 3 सिटिंग रिक्वायर्ड आहेत ना, ठीक आहे, आज या, उद्या या, परवा या, संपला. म्हणजे फेल झालं तरी आपल्याला काहीतरी मिळणारच आहे, सेटल झालं तरी काहीतरी मिळणारच आहे. मग असा जो काही रोल असतो तर हा रोल असू नये. म्हणून मी म्हटलं की तुम्ही व्हॉलेंटरीली हे ऐकण्यासाठी इथे आलात तर तुमचं जे डेडिकेशन आहे, डिटर्मिनेशन जे आहे, तर त्याला पेशन्सची आवश्यकता आहे. ते पार्टीज तर भटकत राहणारच आहेत. तुम्ही कितीही त्यांना समजून सांगितलं, ते बाहेर गेलं की तिसऱ्या ॲडव्होकेटना लगेच विचारतात, मला ह्यांनी असं सांगितलं, बरोबर आहे का?
झालं सगळं.
आणि ते तुमच्या आमच्यातलेच लॉयर्स असणार आहेत परत. आणि तुम्ही जे काही सांगितलं एवढा वेळ घालवून, तर त्या लॉयरनी त्यांना काही इनपुट्स दिले, ते जजमेंट देणार आहेत त्याच्यावरती की त्यांना करायचं की नाही करायचं. त्याच्यामुळे पेशन्स लेवल भयानक असावी लागते आणि डेडिकेशन असावं लागतं की मला हा डिस्प्यूट रिझॉल्व्ह करायचा आहे. मग ते एकत्र नांदायला जाऊन असेल किंवा डिवोर्सने असेल किंवा आणखी कुठल्याही पद्धतीने असू शकतो. तर हे जे काही टेक्निक्स आहेत, तर हे टेक्निक्स आपण वाचायला सुरुवात करा. मीडिएटर फक्त एक सर्टिफिकेटने तुम्हाला काही मीडिएशनचा फार काही नॉलेज आलं आणि आज तुम्ही बेस्ट मीडिएटर झालात आणि आज कोर्स केलेला नाही आहे म्हणून तुमच्याकडे काहीच नॉलेज नाही असं नाही आहे. आपण 15 वर्ष एक्सपिरियन्स पहिल्यांदाच पाहतोय त्याच्यामध्ये. बाकीच्यांनी सुद्धा कोर्स झाला आणि मग प्लस त्यांना प्रॅक्टिकल नॉलेज जर 15 वर्षाचं मिळत असेल आणि ते छान पद्धतीने करू शकत असतील तर that is also good thing.
तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला किती डिटर्मिनेशन आवश्यक आहे, किती डेडिकेशन आवश्यक आहे, पेशन्स किती आवश्यक आहे हे लक्षात आलं असेल. त्याच्यासाठी मी हे एक एक्झाम्पल फक्त आपल्याला दिलेलं आहे. तर ह्या सगळ्या ॲबिलिटीज ज्यांच्याकडे आहेत आणि त्यांना असं वाटतं की नाही तरीही मला मीडिएटर बनायचे, मी हे सगळं करू शकतो. 15 वेळेस ती पार्टी रिझाईन करून जाते की मला नाही करायचं, तरी 16व्या वेळेस मी त्यांना बसून समजवू शकते, त्यांचा अंडरलाईंग इंटरेस्ट जाणून घेऊ शकते. आता अंडरलाईंग इंटरेस्ट काही जण आधीच्या माझ्या मीडिएशनचे जे लेक्चर्स झाले त्याला असतील तर त्यांना माहिती असेल. आपण ते संत्र्याचं नेहमीच एक्झाम्पल देतो, माहिती आहे? संत्र्याच्या एक्झाम्पलमध्ये काय आहे की दोन मुली आहेत आणि ते खूप भांडत असतात घरी आणि एकच घरात संत्र राहिलेलं असतं. एक मुलगा एक मुलगी आहे आणि ते एका संत्र्यासाठी दोघे वाद घालतात. तर संत्र त्या दोघांनाही हवाय आणि पूर्ण हवाय. तर ते मग रडायला लागतात, मग त्याच्यात भांडणं व्हायला लागतात, मग आई संत्र काढून घेते, मग ते दोघंही रडत रडत आईकडे की मला एक संत्र आहे ते पूर्ण हवंय. आता काय कसं करणार आपण, काय रेमेडी आहे, कसं रिझॉल्व्ह करणार आपण? एक संत्र आहे, ज्यांना माहिती आहे त्यांनी नका सांगू, ज्यांनी ऐकलेलं नाही त्यांनी सांगा, उत्तर द्या. एक संत्र आहे, कसं तुम्ही डिव्हाइड करून देणार त्यांना?
पूर्ण पाहिजे, पूर्ण पाहिजे.
सगळे दोन्हीला पूर्ण पाहिजे ना.
पूर्ण पाहिजे. एक संत्र आहे, दोघांना पूर्णच्या पूर्ण पाहिजे.
एकाला कन्व्हिन्स केला पाहिजे. एकाला की तुला थोड्या वेळाने नंतर तुम्हाला ते भेटेल, आम्ही आणून देतो.
दुसरीला देऊन द्या.
ठीक आहे, मग तो म्हणतो की त्याला समजून सांग, मला तेवढं पूर्ण दे.
मॅम, एक तीळ 7 जणांनी वाटून खाल्ला होता.
तेव्हाचा जमाना मॅडम, ते म्हणतात आम्हाला तेवढा द्या. आजच्या पार्टी वाटून घेण्यामध्ये विश्वास नाही ठेवत. ते म्हणतात आम्हाला एक द्या, बाकीचं जे वाटायचं ते वाटत राहा तुम्ही. नाही, तो म्हणतो ह्या वेळेस फक्त मला मम्मा प्रत्येक वेळेस तू असं नाही, तो डिस्प्यूट वाढत गेला आणि मुलं रडत होती. मग शेवटी आपल्याकडचे आपण जसे आहात तसा एक बेस्ट मीडिएटर येतो, म्हणजे ती ममाच बेस्ट मीडिएटरचा रोल प्ले करते, पण तिचा कोर्स झालेला असल्यामुळे तिला टेक्निक्स माहिती आहेत आता. पहिली सिच्युएशन विदाऊट कोर्सची होती, दुसरी सिच्युएशन आफ्टर कोर्सची आहे. तर मग ती काय करते की आता जॉईंट सेशन घेतलं, दोघांना एक पाहिजे पूर्ण हे लक्षात आलं. मग आता one by one private sessions. मग पहिला मुलाला बोलवलं, त्याला विचारलं की तुला संत्र कशासाठी हवाय, म्हणजे तो तर पूर्ण पाहिजे हे ते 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 सगळं झालं, कशासाठी हवंय? तेव्हा मग त्याने सांगितलं की माझ्या चेहऱ्यावर हे जे काही पुरळ दिसत आहेत ना, तर माझ्या मित्राने मला सल्ला दिलाय की त्याची जर पेस्ट केली, ते वरचं जे कव्हर आहे तर हां, तर त्याची सालीची पेस्ट करून ती चेहऱ्याला लावायची आणि मग माझा चेहरा असा एकदम भारी दिसेल आणि माझे सगळ्या चेहऱ्यावरचे पुरळ जातील. आणि ते जर समजा तू मला अर्ध संत्र दिलं असतं किंवा थोडं दिलं असतं तर किती पेस्ट झाली असती आणि मग ती कुठे लावलो असती मी, तू सांग. मग मला पूर्ण पाहिजे की नाही? मग कन्व्हिन्स की ह्याला तर पूर्ण द्यायलाच पाहिजे. मग परत मुलीला बोलवण्यात आलं. तर मुलीने काय सांगितलं की मला पूर्ण संत्र पाहिजे, पण का पाहिजे? मग तेव्हा तिने सांगितलं की मी घरामध्ये किती दिवस झाले संत्र्याचा ज्यूस पिलेला नाही आहे, बाकीचे ज्यूस फ्रूट्स सगळं काही मला खायला दिलंय आणि प्रत्येक वेळेस माझी वेळ येते तेव्हा काहीतरी होतं आणि मला तो ज्यूस मिळत नाहीये आणि मला खूप इच्छा झाली आहे की मला तो ज्यूस प्यायचा आहे, मला घरातलं कुठलाही अन्न खायचं आणि मला बाकी काहीच नको आहे, मला फक्त ज्यूस पाहिजे. आणि तो जर अर्धा किंवा छोटूसा पार्सल म्हणजे त्यातला पार्ट दिला असता तर किती ज्यूस झाला असता, मग मी कसं ॲडजस्ट करणार होते, त्याच्यामुळे मला पूर्ण पाहिजे. मग हे जेव्हा दोघांना बसवून समजून घेण्यात आलं की वाय, त्याचं तुम्ही करणार काय आहे, तेव्हा त्यांचा अंडरलाईंग इंटरेस्ट लक्षात आला आपला. आणि जेव्हा अंडरलाईंग इंटरेस्ट लक्षात आला तेव्हा लगेच वाद संपला. एकाला त्यालाही पूर्ण मिळालं, ह्यालाही पूर्ण मिळालं, both people are happy, mediator happy, parties happy, win win situation, case is resolved. तर अशी प्रत्येक केसमध्ये जेव्हा आपण पाहतो की हे जसं आपल्याला प्रायमरी बघितल्यानंतर वाटत होतं ना की होणं शक्यच नाही, देणं शक्यच नाही, एक कसा देणार आहे, दोघं भांडतात. किंवा त्या केसमध्ये सुद्धा पहिल्या केसमध्ये सांगितलं की एक म्हणतोय की जायचंय म्हणजे जायचं नाही, मुलगी म्हणते की जायचंय, होऊच शकत नाही. मग हे जेव्हा आपण पहिल्यांदाच जेव्हा प्रायमा फेसी इन्फरन्स काढतो की होणार नाही, होणार नाही, होणार नाही, तर तशी केस सुद्धा होऊ शकते. आणि माझं तर असं ओपिनियन आहे की कुठलीच केस अशी नाही की ज्याच्यामध्ये मिडिएशन होऊ शकत नाही किंवा म्युच्युअली ती रिझॉल्व्ह होऊ शकत नाही. पण त्याला तुम्हाला टेक्निक्स वेगवेगळे वापरावे लागतात. कधी अपॉलॉजीवरती तुम्हाला मॅटर रिझॉल्व्ह होऊन जाताना दिसतं, म्हणजे स्टेक्स खूप मोठे असतात, भावाभावांचे सिव्हिलचे डिस्प्युट्स असतात, पण तो म्हणतो की नाही मी याला देणार नाही कारण की हा माझ्याशी असं असं वागलेलं आहे आणि जोपर्यंत ती त्याची माफी मागत नाही मी काय त्याला देत नाही, म्हणजे माफी नाही पण मला इगो हर्ट झालाय ना त्याच्यामुळे मी देणार नाही. पण मग आपण त्याला समजून सांगू शकतो की ह्याने जर माफी मागितली तर तुम्ही द्यायला तयार आहात का, आणि मग तसा मॅटर एका माफीवरती सुद्धा मोठमोठे मॅटर रिझॉल्व्ह होऊ शकतात. बऱ्याचदा इगो आणि बाकीच्या ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याच्यावरून हे मॅटर्स असं चालत असतात आणि असे अंडरलाईंग इंटरेस्ट जाणून घेणं, निगोसिएशनचे टेक्निक्स यूज करणं आणि मग हे सगळे टेक्निक्स अप्लाय करून आपल्याला ते मॅटर सेटल करायचे असतात. आणि म्हणून तो कोर्स गरजेचा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळे टेक्निक्स शिकवले जाणार आहेत. तर आपण जसं म्हटलं